नमस्कार, मी Bhagyashree, Bhagyshri creation and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक सुंदर अशी मंगळसूत्राची डिझाईन घेऊन आलेले आहे. म्हणजे ते मंगळसूत्र कसं गाठायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे मी याच्या अगोदरही भरपूर मंगळसूत्राचे व्हिडिओ टाकलेले आहेत, पण आता मी एक तुमच्यासाठी वेगळी छान डिझाईन घेऊन आलेले आहे. ती खूप सुंदर दिसते. म्हणजे तुम्ही तुमचं समजा तुमचं सोन्याचं मंगळसूत्र असेल, मणी वगैरे असतील तुमच्याकडे आणि तुम्ही ते या डिझाईनमध्ये बनवलं तरी खूप सुंदर दिसेल. तर हे मंगळसूत्र बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे हे प्रथम मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी या मंगळसूत्राच्या वाट्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे गोल्डन मणी घेतलेले आहेत. आता याची साईज किती तर ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, म्हणजे छोटे मोठे. तर मी हे मीडियम साईजचे मणी घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ज्वेलरी थ्रेड किंवा याला गाठण्याचा दोरासुद्धा म्हणतात. तर आपल्याला ही नीडल लागणार आहे छोट्या साईजची. आपल्याला हे काळे मणी लागणार आहेत, म्हणजेच काळे सीड्स बीड्स. त्यानंतर आपल्याला हे पिवळे मणी लागणार आहेत, पिवळ्या कलरचे सीड्स बीड्स. हा एक स्क्रू लागणार आहे आपल्याला. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करत जात जा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट्समध्ये सांगत जात जा. तर आपण बनवायला सुरुवात करूया आता. तर आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, आपण जो हे ज्वेलरी थ्रेड घेतलेला आहे तो आपल्याला तुम्हाला किती लॉंग हवा आहे मंगळसूत्र त्यानुसार असा डबल डबल करून, जे आपण डबल करणार आहे तर असे डबल करून तीन धागे घ्यायचे आहेत. तर समजा हा डबलचा एक झाला, आणखी दोन, असे तीन धागे तुम्हाला किती लॉंग हवे मंगळसूत्र त्यानुसार तुम्ही कट करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, मी हे तिन्ही धागे एकत्र पकडून घेत कट करून एकत्र पकडलेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, या तिन्ही धाग्यांचा मध्यभाग म्हणजे या पद्धतीने करून घ्यायचं आहे. या पद्धतीने केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बरोबर त्यांचे तोंड हे जुळून घ्यायचे आहेत व्यवस्थित. या तिन्ही धाग्यांचा मध्यभाग असा या पद्धतीने घ्यायचा आहे, म्हणजे असे डबल करून घेतल्यानंतर आता हे जे पेंडेंट आहे आपलं मंगळसूत्राच्या ह्या ज्या वाट्या आहेत त्याच्या या होलमध्ये मधून या पद्धतीने हे टाकून घ्यायचे असं. या पद्धतीने टाकल्यानंतर आता हे जे मध्यभाग आहे याच्यातून हे पहा हे धागे काढून घ्यायचे.
या पद्धतीने. आता मी मा ह्या मा वाट्या माझ्या सोन्याच्या आहेत, म्हणजे डायरेक्ट सोन्याच्या याच्यातच मी तुम्हाला करून दाखवते, म्हणजे तुमचं सोन्याचं मंगळसूत्र बनवताना सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर पुन्हा एकदा म्हणजे व्यवस्थित पुन्हा एकदा याच पद्धतीने धागे टाकून घ्यायचे आहेत याच्यातून आणि याच पद्धतीने गाठ द्यायची आपल्याला, म्हणजे व्यवस्थित घट्ट राहील ते. या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, याचे दोन दोन धागे पकडायचे आहेत, म्हणजे आपण डबल धाग्यात बनवणार आहे. तर हे दोन धागे पकडले मी आता, आणि या दोन धागे आपल्याला काय करायचं आहे, याच्यातून एक निडल टाकून घ्यायची. या दोन धाग्यांमधून एक निडल टाकून घ्यायची. निडलच ह्या छोट्या साईजच्या घ्यायच्यात, म्हणजे मणी त्यात बसतात नाही, तर मग ते मण्यांची साईज कशी छोटी असते, मग ते गुत फुटतात तुटतात मणी. तर या निडलमधून धागा टाकून घेतला मी आता या पद्धतीने. समजा धागा जात नसेल हे डबलचा, तर थोडासा तुम्ही थोडासा फेविबॉन्डने जरी त्याचे हे दोन्ही धागे एकमेकांना चिटकून घ्यायचे, म्हणजे लवकर जातात. अशा पद्धतीने ती दोन दोन धागे पकडून तीनही धाग्यांमध्ये आपल्याला निडल टाकून घ्यायचे. तुमच्याकडे तीन निडल नसतील, एक एक असेल तरी चालेल, पण मी तीनही टाकून घेणार आहे, कारण मग कसं मग कसं होतं की याच्यात मणी टाकल्यानंतर पुन्हा निडल काढून याच्यात टाकावी लागते, पुन्हा काढून याच्यात, त्या त्यामुळे मी तीन तीन निडल यूज करणार आहे, म्हणजे काढण्याची गरज पडणार नाही निडल आपल्याला परत परत. या पद्धतीने मी तिन्ही याच्यात निडल टाकून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, तिन्ही याच्यातून आपल्याला एक जो गोल्डन मणी मी घेतलेले आहेत हे, तर ह्या तीनही धाग्यांमधून आपल्याला हा गोल्डन मणी टाकून घ्यायचा आहे. तुम्ही निडल टाकायच्या आधी जरी समजा धागा टाकून घेतले ना तरी चालतं.
या मण्याचं होल मोठा असल्यामुळे लगेच म्हणजे निडल जाते याच्यातून. हे पहा, तीनही धाग्यांमधून मी हा गोल्डन मणी टाकून घेतला आहे आता या पद्धतीने. आता आपल्याला एक कोणत्याही एका साईडचे धागा पकडायचा आहे. तर आपल्याला याच्यात पाच मणी टाकून घ्यायचे आहेत या, म्हणजे पाच ब्लॅक आणि पाच पिवळे, म्हणजे पाच पाच येलो प्लस पाच ब्लॅक या पद्धतीने पाच मणी आपल्याला टाकून घ्यायचे त्याच्यात. कधी कधी निडलचं हे मण्याचे होल छोटं असलं ना की निडलमधून ते लवकर जात नाहीत. या पद्धतीने मी आता हे टाकून घेतलेत पहा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक गोल्डन मणी टाकून घ्यायचा आहे. हा गोल्डन मणी टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला याच पद्धतीने पाच ब्लॅक आणि पाच येलो मणी टाकून घ्यायचे आहेत. तर आता एक येलो, एक ब्लॅक, एक येलो, एक ब्लॅक, एक येलो, ब्लॅक, तीन झालेत. या पद्धतीने पाच मणी मी टाकून घेतलेत पहा. तर पहा या पद्धतीने हे पाच मणी मी टाकून घेतलेत. तर हे या पद्धतीने आपलं तयार होतं. तर मग पहिल्यांदा पाच काळे आणि पिवळे मणी टाकले, त्यानंतर एक गोल्डन मणी टाकला, त्यानंतर पुन्हा का पाच काळे आणि पाच पिवळे मणी मी टाकून घेतले. आता हे टाकल्यानंतर काय करायचं, आपल्याला पाच गोल्डन मणी टाकून घ्यायचे. तर याच्यानंतर हे हे झाल्यानंतर पहा पाच गोल्डन मणी टाकून घ्यायचेत. एक सॉरी एक गोल्डन पाच एक गोल्डन टाकल्यानंतर एक पिवळा टाकायचा आपल्याला, पुन्हा एक गोल्डन टाकायचा, पुन्हा एक पिवळा टाकायचा, पुन्हा एक गोल्डन, असे पाच गोल्डन टाकायचे आणि त्याच्यामध्ये मध्ये एक एक पिवळा टाका, एक गोल्डन एक पिवळा, एक गोल्डन एक पिवळा, या पद्धतीने टाकत चालायचे.
तर हे पहा, या पद्धतीने एक पिवळा एक गोल्डन असे मणी मी टाकून घेतले. तर पहा, हे असं तयार झाले. आता याच्यानंतर काय करायचं आपल्याला, पुन्हा ही स्टेप घ्यायची, असे काळे पाच मणी टाकून घ्यायचे आहेत, एक काळे पाच आणि पिवळे पाच, सेम याच पद्धतीने एक काळा एक पिवळा, काळा पिवळा असे पाच मणी टाकून घ्यायचे. हे पहा, हे टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एक गोल्डन मणी टाकायचं, इथे जसं टाकला होता तसा एक गोल्डन मणी आणि पुन्हा एक पिवळा एक काळा असे पाच टाकून घ्यायचे परत. हे पहा, हे असं हे असं तयार होतं. आता याच पद्धतीने याच्या शेजारची जी मधली लाईन येईल ना, त्यात आपल्याला पूर्ण पिवळे मणी टाकून घ्यायचे, म्हणजे ती पूर्ण लाईन पिवळ्या मण्यांचीच करायची आहे. मधल्या लाईनला ही कडेची आहे, त्याच्यानंतर जी मधली आहे तिला ह्या लाईनच्या शेजारची मधली लाईन आणि ही कडेची लाईन, तर या मधल्या लाईनला आपल्याला पूर्ण पिवळे मणी, आपल्याला जेवढं लॉंग करायचं आहे ना तेवढे, म्हणजे ही लाईन तुम्ही जेवढी कराल ना तेवढेच या लाईनमध्ये पूर्ण पिवळे मणी टाकून घ्यायचे. तर थोडेसे मी टाकून दाखवते, फक्त पिवळे, त्यात काळे किंवा गोल्डन वापरायचे नाही आहेत. मग आता ते तुम्ही म्हणाल किती टाकायचे, तर ते तसं म्हणजे किती टाकायचे हे तुमच्या अंदाजेच टाकायचे आहेत, म्हणजे तुम्ही किती लॉंग बनवणार आहे मंगळसूत्र, याची जेवढी लांबी असेल तेवढीच हे पिवळ्या मण्यांची लांबी येणार आहे.
या पद्धतीने आपल्याला हे पिवळे मणी टाकायचे आहेत. तर पहा, हे जेवढं मी बनवून घेतली होती पहिली लाईन तेवढेच मी पिवळे मणी टाकलेत. आता पूर्ण लाईन करून घेतली तरी चालेल तुम्ही, कारण आपल्याला पूर्ण पिवळेच मणी टाकायचे. आता तिसरी लाईन आपल्याला सेम या पहिल्या लाईनप्रमाणे करायची, म्हणजे कडेची ही पहिली झाली, ही मधली आणि ही तिसरी लाईन आहे ती सेम या पद्धतीने करायची. मी तुम्हाला पुन्हा एकदा करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्याच पद्धतीने पुन्हा पाच काळे आणि पिवळे मणी टाकून घ्यायचे, पाच पाच, एक काळा एक पिवळा, तर हे पाच मणी झालेत. त्यानंतर आपल्याला एक गोल्डन मणी टाकून घ्यायचं आहे, एक गोल्डन, पुन्हा एक पिवळा, एक काळा, असे पाच पाच. हे पहा पाच हे, आणि आता परत एक गोल्डन, एक येल्लो, एक गोल्डन, एक येल्लो, या पद्धतीने पाच गोल्डन टाकायचे आहेत.
एक, अशा पद्धतीने हे पाच टाकून घ्यायचे. आता हे झाल्यानंतर पुन्हा ही स्टेप, पाच काळे पाच पिवळे एक गोल्डन, पुन्हा पाच काळे पाच पिवळे एक गोल्डन. ठीक आहे, एक गोल्डन, पुन्हा पाच पिवळे पाच काळे. या पद्धतीने पहा, हा एक टप्पा आपला कंप्लीट झाला आहे. हे पहा किती सुंदर दिसतंय, एवढंच झालंय तरी. या याच पद्धतीने पुढे पुन्हा आता आपल्याला पाच गोल्डन टाकून घ्यायचे. पुन्हा ही स्टेप घ्यायची, परत ही स्टेप, मग ही स्टेप, असं करत तुम्हाला किती लॉंग बनवायचं आहे त्यानुसार बनवून घ्यायचं आहे. तर मी पाच पाच ह्या गोल्डन मण्यांचे स्टेप घेणार आहे. तर याच पद्धतीने आपण पुढे बनवून घेऊया. पहा या पद्धतीने बनायचं आहे आपल्याला. तर पहा आपल्या दोन्ही मंगळसूत्राच्या बाजू बनवून झालेल्या आहेत, कंप्लीट झाल्या आहेत. तर किती सुंदर मंगळसूत्र दिसते आपले, पहा किती छान दिसते. तर घातल्यानंतर सुद्धा खूप छान आणि आकर्षक दिस दिसतं. तर पहा तुम्ही नक्की घरी ट्राय करा, हे मंगळसूत्र नक्की बनवा आणि कसं वाटतंय तुम्हाला हे मला कमेंट्समध्ये सांगा. तर आता आपल्याला स्क्रू लावून घ्यायचा आहे याला. तर मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कसा स्क्रू लावायचा हे दाखवत असते, तरीसुद्धा पुन्हा एकदा दाखवते. तर ह्या सगळ्या सगळे धागे एका बाजूचे एकत्र पकडायचे आणि ते स्क्रूमधून टाकून घ्यायचे मागच्या बाजूने, स्क्रूच्या पाठीमागच्या बाजूने. हां, या पद्धतीने आणि व्यवस्थित गाठ टाकून घ्यायची अशी. या पद्धतीने व्यवस्थित गाठ टाकून घ्यायची. व्यवस्थित गाठ टाकायची जेणेकरून निसटणार नाही, कारण हा धागा खूप सटकतो. या पद्धतीने. तर या पद्धतीने गाठ मारून झाल्यानंतर राहिलेला धागा हा कट करून टाकायचा या पद्धतीने. आणि हे थोडंसं धागा जो राहतो ना तो फेविबॉन्डच्या साहाय्याने चिटकून टाकायचं इथे, म्हणजे गाठ निसटणार नाही. इथं असं फेविबॉन्ड लावून चिकटवायचं आणि हे आतमध्ये ओढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने सुद्धा गाठ मारून घ्यायची आहे आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुंदर असं आपलं हे मंगळसूत्र बनून तयार झालेलं आहे. तर ही मंगळसूत्राची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि घरी नक्की बनवून पहा हे मंगळसूत्र. आम्ही आणि कमेंट्स करून सांगा की तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. आणि असेच मी तुमच्यासाठी नवनवीन वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येईनच मंगळसूत्राचे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगा. आणि तुमच्यासाठी सगळ्यात आनंदाची आणि महत्त्व आनंदाची गोष्ट आहे की मी लवकरच तुमच्यासाठी अगदी फ्रीमध्ये आरीवर्कचा क्लास घेऊन येणार आहे. Basic to basic to advance step by step पूर्ण तुम्हाला शिकवणार आहे. म्हणजे तुम्हाला क्लास करायची गरज पडणार नाही, मी टोटल तुम्हाला सगळं शिकवणार आहे त्यामध्ये. तर तुम्हाला आरीवर्क शिकायला आवडेल का हे सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. आणि आता पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.